सार्वजनिक बांधकाम विभागाकडून जवळपास एकोणीस कोटी रुपये निधी खर्चून उभारलेल्या दिवाणी न्यायालयाची इमारत पूर्णपणे सज्ज झाली आहे. या न्यायालयाकडे जाणाऱ्या रस्त्याचा मार्ग देखील खुला झालेला आहे. या न्यायालयाच्या बाजूला असलेल्या शासकीय जागेवर न्यायालयाचे निवासस्थान मागणी मंजुरीसाठी आमदार डॉक्टर बालाजी किणीकर प्रयत्नात आहे. मात्र येथील वनविभागाच्या जागेत कारागृहासाठी आरक्षित असलेल्या जागेवर बेकायदेशीर कब्जा करून बगाडिया बिल्डर नामक व्यक्तीने अवैध पत्र्यांची संरक्षक भिंत बांधून केलेल्या अतिक्रमणावर कधी हातोडा पडणार आहे? जर शासकीय अधिकारी वेळीच जागे असते तर आज या शासकीय आरक्षित जागेवर अतिक्रमण होऊ दिलं नसतं. अंबरनाथ शहरातील देखील अनेक शासकीय जागांवर भूमाफियांनी केलेल्या अतिक्रमणामुळे शहराच्या विकास आराखड्यानुसार विकासात अडचण निर्माण होत असते. यालाही पालिकेचे प्रशासन जबाबदार नाही का? शासकीय आरक्षित जागा आणि पालिकेच्या अखत्यारीत असलेल्या मोकळ्या जागांचे संरक्षण आणि विकास या दूरदृष्टिकोनातून पालिकेच्या सक्षम प्राधिकरणाची जबाबदारी असते. अतिक्रमण विभागाने केवळ रस्त्यावरील फेरीवाल्यांवर थातुरमातुर कारवाई केली म्हणजे कर्तव्य पार पाडले असं म्हणता येणार नाही. लाखो रुपयांचे दरमहा वेतन घेणाऱ्या अतिक्रमण विभागाने आपल्या मालकीच्या आणि आरक्षित जागांचं संरक्षण वेळीच केलं नाही तर मग त्यानंतर अनेक वादविवादांचे आणि न्यायालयीन बाबींना सामोरे जावे लागते. त्यामुळे शहराच्या नियोजित विकासामध्ये या अतिक्रमणांमुळे अनेक प्रश्नाला सामोरे जावे लागते, हे नाकारता येत नसल्याचा संताप देखील नागरिकांमधून उद्रेकित होत असतो.